आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय क्या है विधानसभा की तस्वीर किसकी होंगी सत्ता कौन होंगे किसका लग, क्या कहते है उम्मीदवार मन से जिला अध्यक्ष मंदीपोड चंद्रपुर विधानसभा क्षेत्र आर आम चैनल मध्य स्वागत धन्यवाद सरकार आता पुढे निवडणुका लागत आहे म्हटलं आपले कन्फर्मेशन झालेलं आहे म्हटलं आपल्या तिकीटबद्दल तर मला सांगा कशा प्रकारचे आपले विकासचे मुद्दे राहणं काय आपलं रोडमॅप राहणार युवकांसाठी काय विजन घेऊन आपण मतदारसंघात उतरवतात त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्व चॅनलधारकांचं खूप खूप धन्यवाद की आपण महाराष्ट्र सेनेला महाराष्ट्र विमानसेनेचे उमेदवाराचे व महाराष्ट्र विमानसेनेचे विचार जनतेपर्यंत पोचवाल आपल्या न्यूज चॅनलच्या बद्दल म्हणून मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं व आपल्या न्यूज चॅनलचं धन्यवाद म्हणतो आता बावीस तारखेला माननीय राजसाहेब ठाकरे हे चंद्रपूर दौऱ्यावर आलेते यांनी इथली दोन उमेदवारी जाहीर केली होती त्या दोन उमेदवारीपैकी एक माझी उमेदवारी होती चंद्रपूर विधानसभेमधून आज चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक क्षेत्र आहे औद्योगिक क्षेत्र असल्यानंतर पण या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बेरोजगार आहेत युवक युवती इथल्या अगर युवक युवतींना डिप्लोमा डिग्री आय टी आय ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन जे झालेलं आहे शिक्षण उच्च शिक्षण झालेलं आहे यांना पुणा नाशिक ठाणे मुंबई औरंगाबाद हैदराबादला जावं लागतो ती ही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन व शासनाची निष्काळजी आहे त्यांचं अपयश आहे की इथल्या स्थानिक भूमिताना रोजगार न दिला अगर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इथं उमेदवार आम्हाला अगर यांनी चंद्रपूर विधानसभेच्या मतदारांनी अगर आम्हाला यावेळेस संधी मत मतारूपात संधी दिली तर आम्ही शंभर टक्के बेरोजगार मुक्त चंद्रपूर गुरु लोकसभाचे जे निवडणूक जी झालेली होती त्यात महायुतीचे जे प्रभाव पराभव झालेला होता तर त्यात आपण हे बघतो की आता मनसं असो आणि इतर पक्ष जे आहेत पूर्ण आघाडीवर आणि ॲक्शन ॲक्टिव्ह मोडमध्ये तर आपण मनसे तर्फे म्हणजे आता मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे जे समस्या आहे लोकांची तळागडात ती जी जे समस्या लोकांची त्याला दूर करण्यासाठी आपले पुढच्या काय नियोजन राहणार त्याबद्दल बघा ज्या प्रकारे सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकसभा आता झालेली आहे नुकतीच आता विधानसभा अंगावर आलेली आहे अडीच तीन महिन्यापासून अडीच तीन वर्षापासून महानगरपालिका थांबलेली आहे निवडणुकीसाठी हे निवड याच्यासाठी थांबलेली आहे की इथले स्थानिक विद्यमान आमदार विद्यमान खासदार या जे कोणी सत्तेवर बसलेले आहेत हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अपयशी ठरलेले आहेत म्हणून यांनी निवडणुकी लांब केलेली आहेत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत पाच वर्षापासून जनतेच्या प्रश्नाला मांड घेत आहे जन जनतेचे प्रश्न जाणून घेत आहे ते शासन दरबारी मांडत आहे प्रतिनिधी पुढे मांडत आहे तरीही त्या लोकांना कुठेतरी समाधानकारक त्यांचं उत्तर मिळत नाही आहे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावेळेस त्यांचे प्रश्न घेऊन संपूर्ण विधानसभेमध्ये या किंवा जनतेपुढे आम्ही हे प्रश्न शासन व प्रशासनावर मांडणार आहोत महायुतीची जी योजना आहे लोकप्रिय योजना आहे माझी योजना जी आहे लोकांतर्फे त्यांना उत्तम प्रतिसाद मिळतोय त्या योजनेला परंतु आपण हे बघतो की महिलांची आणि मुलींची जे सुरक्षा जे त्यात कुठे ना कुठे खतर्यात आहे ते म्हणजे ते पुष्कळ गाजत आहे मुद्दा तर त्यावर आपलं काय भाष्य राहणार आपण काय बोलणार त्यावर मुळात तुम्ही एक लक्षात घ्या खूप चांगला प्रश्न केला की लाडकी बहीण योजनेसंदर्भात हे मुळात ही योजना हे महाराष्ट्राची नाही आहे हे आपल्या बाजूला लागलेल्या राज्याची आहे त्यांना त्या राज्यामध्ये अपयश यश आलेलं होतं तर त्याच त्यांची कल्पना घेऊन इथल्या आपल्या सरकारनी ही योजना राबलेली आहे आता दोन महिने ज्या प्रकारे त्यांना आता दोन महिने त्यांना काहीतरी पैसे मिळतील दोन तीन महिने आचारसंहिता लागल्यानंतर पैसे कुठून देतील ना सरकारच्या चितोरीमध्ये इतका पैसा आहेत का आहे मला असं वाटते की पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांना त्यांना सुरक्षेची गरज आहे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम सांगू शकतो की हे लोक मुफत पंधराशे रुपये देऊ शकतात महिलांना म्हणजे ज्या महिलांना पाच हजार पंधरा हजार रोजगार मिळाला पाहिजे ते हे पंधराशे रुपयामध्ये त्या महिलांना बेरोजगार करून राहिलेले आहेत मला असं वाटते की अगर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यांनी अगर संधी दिलेली आहे अगर मतदारांनी महाराष्ट्रभरात तर महाराष्ट्र मनसेना सर्वप्रथम बेरोजगार व महिलांच्या संरक्षणासाठी का पुढे राहतील धावून येतील एक काळ असं होतं की महायुती सरकारमध्ये आपले जे मनसे होते घटक पक्ष होतं आणि तुम्ही त्यांना सपोर्ट पण केलं म्हटलं आता आपण एक वेगळा स्टँड घेतलेला मनसेतर्फे तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या मतदारसंघामध्ये प्रकारे होऊ शकतं लोकांचे बरेचसे प्रश्न राहणार ते तुम्ही कसे निकाली काढ लावणार त्याबद्दल ज्या प्रकारे सन्माननीय राजसाहेबांनी हा उच्च स्तरावरचा निर्णय होता उच्च स्तरावरचा विषय आहे सन्माननीय राजसाहेबांनी प्रकारे महायुतीला पाठिंबा दिला होता या महायुतीसोबत होते त्यांनी एक वेळेस विचार केला होता की महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला कशाप्रकारे महाराष्ट्र व्यवस्थित करायचा आहे महाराष्ट्रामधले बरेचसे प्रश्न सोडवायचे आहेत केंद्राच्या माध्यमातून प्रश्न सोडवायचे आहेत त्या माध्यमातून राजसाहेबांनी हा पाठिंबा दिला होता आणि तो या या संदर्भात राजसाहेब बोलतील जे काही बोलायचं आहे हो हे पण बघितलं मागच्या रास्साहेब इथे आले होते दौऱ्यावर चंद्रपूरच्या काही राडा इथे झालेला होता काही अंतर्गत वाद झालेला होता मनसेमध्ये शेवटी लॉटरी आपल्यालाच लागली शेवटी लॉटरी आपल्याला आपणच उमेदवार झाले म्हटलं त्यावर आपण काय बोलणार बघा मागच्या वेळेस साहेब जेव्हा दौऱ्याला आले ते दोन हजार बावीसला कदाचित बावीसचीच गोष्ट आले होते त्यावेळेस ना का, का महाराष्ट्र मनसेनेचा आपसातला काही वाद न चालता ते बाहेरचे लोक आलते ते त्यांचे काहीतरी एक वेगळा विषय होता पण त्यांनी तिथं ते साहेबांसमोर तो, तो विषय मांडायचा होता परंतु तो विषय मांडताना त्यांची दिशा चुकलेली होती न त्या गोष्टीला मग मीडियाने त्या गोष्टीला पकडून धरलं होतं ना आता, तो आता ना जो राडा तुम्ही गोष्ट करून राहिलेले आहेत आता राडा ना चालता ज्या इतर पक्ष मग ते कोणतेही पक्ष असतील महाराष्ट्रामध्ये छोटे मोठे या सगळ्या पक्षांनी जे टीका यायची की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं उमेदवार नाही आहेत महाराष्ट्र हिर्माण सेनेकडे कार्यकर्ते नाही आहेत महाराष्ट्र विमान सत्तेत नाही आहेत महाराष्ट्र विमान संपलेली आहे परंतु आज महाराष्ट्र अनुर्मान सेनेकडे तिकीट भांडणं तिकीट मिळवून घेण्याकरिता उमेदवाराची रांग लागलेली आहे त्या गोष्टीवरून अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात प्रत्येक गोष्टी पक्षामध्ये होतात काही वर्षापूर्वी भाजपमध्ये झाले होते काही वेळेस काँग्रेसमध्ये झालेले आहेत राष्ट्रवादीमध्ये वाद झालेले आहेत आमच्याकडे पक्ष चोरीत नाही गेलेला आहे आमच्याकडे कुठे बाकीच्या सगळेजण सत्तेसाठी मग्न आहे एकमेकांचं चिन्ह चोरून राहिले आज चंद्रपूर मतदारसंघाच्या एकंदर चित्र बघता आपण हे बघतो की ते दिग्गजांची लढा आहे म्हटलं बरेचशा राष्ट्रीय पार्टी पण इथे आहे म्हटलं भारता आहे काँग्रेस आहे बरेचसे रसाफेशीच्या वातावरण आहे म्हटलं त्यात आपलं मनसेतर्फे आपली वर्णी लागली पाहिजे त्यासाठी आपण काय व्यू रचना असेल काय बॅक आपण क्लॅनिंग असेल त्याबद्दल पद्धतीचं बघा महाराष्ट्र रमानसेनेची चंद्रपूर विधान सेवेकरिता एक उत्तम आम्ही हो। हो। एक व्हिजन घेऊन पुढं आलेलो आहो न भोजन त्यांच्यापर्यंत ते पोचून राहिलेलो आहोत व्हिजन हेच की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक साधारण दोन अडीचशे कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये ना का बहुतांश बाहेर राज्यातील लोक आहेत आपल्या स्थानिक भूमिपतरांना रोजगार नाही आहे आम्ही तो एक रोजगारासाठी करू सोबतच आम्ही चंद्रपूरमध्ये आता महाराष्ट्रभर चालू आहे सगळे जनतेला ह्या गोष्टी पटतील की प्र माउंट म्हणजे कॉन्व्हेंट शाळे ज्या आहेत प्रायव्हेट सेक्टर यांची फीज वाढलेली आहेत मनमानी फीज घेऊन राहिलेल्या आहेत हर दोन वर्षामध्ये गणवेश बदलून राहिलेले आहेत हा सा हा सर्वसामान्य घरगरिबांना फटका पडणारा आहे हा भूदंड घरगरिबांच्या घिशाला लागून राहिला आहे याच्याकडे यांचं लक्ष नाही आहे सोबतच चंद्रपूर जिल्हा हा पोल्युशनपासून मुक्त करायचा मुक्त करू आम्ही सोबतच शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत शेतकऱ्याच्या प्रश्नाला आम्ही नका तडा देऊ शेतमाला भावाला जे जे काही आंदोलन करायचे आहे ते पुढे जायचं आहे आम्ही हे मनसेच्या माध्यमातून शंभर टक्के घेऊन जाऊ मनसेतर्फे आपण एक जनसाम जनसामान्य नेता म्हणून ओळखल्या जातात आपली ओळख आहे पण तडागड्यातल्या आपण नेहमी भेट होत राहतो अशात आपण आपल्याला जे उमेदवारी जे मिळालेली आहे आणखीन आपला सतत जनसंपर्क सुरू आहे भेटीघाटी सुरू आहे मेळावे सुरू आहे येथील जे नागरिक आहे त्यांना आपला काय प्रेमाचा संदेश मला एवढंच बोलायचं आहे इथल्या चंद्रपूर मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांना माझ्या माता भगिनींना माझ्या युवक युवतींना की तुम्ही एकदा महाराष्ट्र द्या आणि आपल्या आपल्या विधानसभेतील व जिल्ह्यातील जे जे काही कोणते प्रश्न असतील मग ते विद्यार्थ्यांचे शैक्षणिक असेल साव सामान्य रुग्णालयामधले असतील त्याच्यानंतर पोल्युशनचे असतील शेतकऱ्यांचे असतील जिल्हा परिषदचे असतील युनिव्हर्सिटीचे प्रश्न असतील बहुतांश रोड रस्ते नाली वीज या सगळ्या प्रश्नाला घेऊन आम्ही तडा देऊ न त्यांना आपण या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करू प्रेक्षकांना हे होते मंदिर रोडे एक युवा तडफदार आणि लोकप्रिय नेते आहात आणि जनसमान्यापर्यंत आपले पोच आहे आणखीन आपण जे युवकांसाठी जे विजन घेऊन चाललेलं आहे त्यासाठी आपण कटिबद्ध राहणार असं आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं असेल त्याबद्दल आपला धन्यवाद धन्यवाद